नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी मी नवीन व्हिडिओ आणि छान असे चटपटीत रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येते, पण तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहात तर प्लीज माझ्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्यानंतर व्हिडिओ पहा. तर पाहू शकता इथे माझी चटपटीत रेसिपी मी बनवलेली आहे अगदी थोड्या वेळामध्ये आणि काहीच सामान जास्त मी ते यूज केलेलं नाही आहे. अगदी थोड्या सामानामध्ये इथे मी बनवलेली आहे, जे घरी सामान अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. चला तर मग वाट कशाची पाहूयात, रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे मी अगोदर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, एक चमचा कलोंजी टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे, पातळ नाही करायचं आहे, चपात्याच्या पिठासारखं नाही करायचं आपल्याला, चपात्याच्या पिठापेक्षाही आपल्याला घट्ट पीठ याचं मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी थोडं थोडं पाणी टाकून ह्याचा गोळा घट्ट बनवून घेणार आहे. तर पाहू शकता इथे मी घट्ट असा पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे, थोडंसं याच्यात क्रॅक वगैरे असतील तर काहीच हरकत नाही, कारण आपल्याला ह्या पिठाला दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे, तोपर्यंत छान असं मऊ होऊन जातं, तर काहीच हरकत नाही थोडेसे क्रॅक वगैरे राहिले तर. तर पाहू शकता मी एक छान असा घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला तेल सगळीकडून लावून घ्यायचं आहे. त्या पिठावर मी तेल टाकलेलं आहे आणि सगळ्या पिठाला अशा प्रकारे हाताने तेल लावून घेतलेलं आहे. याच्यामुळे काय होतं, पीठ अजून जास्त मऊ होतं आणि त्याचा वरचा भाग जो आहे तो कडक होत नाही म्हणून. त्याच्यानंतर झाकून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं हे पीठ साईडला ठेवायचं आहे. छान असा मसाला तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी इथे कच्चा बटाटा घेतलेला आहे, तो खिसून घेतलेला आहे बारीक असा. त्याच्यानंतर इथे दोन कांदे मीडियम साईजचे होते ते कट करून घेतलेले आहे. तिथे गाजर, शिमला मिर्च तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही इथे ॲड करू शकता. त्याच्यानंतर मी मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला पूर्ण अशा प्रकारे मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ लावल्यानंतर आपल्याला पाच मिनटं हे साईडला ठेवायचं आहे. पाच मिनटं त्याला छान पाणी सुटेल, मग आपण पूर्ण पाणी ह्याच्यातलं काढायचं आहे. तर अशा प्रकारे मीठ मी लावून घेतलेलं आहे. आता हे पाच मिनटं मी साईडला ठेवणार आहे. लगेच पाणी सुटतं, पाहू शकताय थोडं थोडंसं तर मला ओलं लागतंय. आता हे पाच मिनटं मी साईडला ठेवणार आहे. आता पाच मिनटं झालेले आहे, त्याच्यातलं पाणी आपण काढून घेऊयात. तर हाताच्या आपल्याला हाताने अशा प्रकारे पिळायचं आहे आणि एक्स्ट्राचं पाणी खाली अशा प्रकारे गळून जातं. पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे ह्याच्यामधलं. तर पाहू शकताय राहिलेलं सुद्धा मी अशाच प्रकारे आता काढून घेणार आहे. इथे मी सगळं पाणी जे आहे काढून घेतलेलं आहे, एका प्लेटमध्ये मी अशा प्रकारे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता बेसिक मसाले ॲड करायचे त्याच्यामध्ये. त्याच्या अगोदर मी इथे कोथिंबीर टाकते भरपूर सारी. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला लाल तिखट, धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि कलरसाठी मी हळद पावडर टाकलेली आहे अगदी चिमूटभर. त्याच्यानंतर मी अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आपण अगोदर मीठ टाकलं होतं म्हणून मी जास्त मीठ टाकलेलं नाही आहे, फक्त चिमूटभर. आणि तुम्ही पण जास्त नका टाकू, नाहीतर लगेच पाणी सुटेल. आता पूर्ण मसाला आपल्याला बटाट्याला आणि कांद्याला लावून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हाताने मिक्स करू शकता किंवा चमच्याने सुद्धा तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. तर पूर्ण बटाट्याला आणि कांद्याला मी इथे मसाले लावून घेतलेले आहेत आणि आपलं मस्त असं चटपटीत सारण हे रेडी झालेलं आहे. पाहू शकता किती छान असं चटपटीत दिसते. त्याच्यानंतर तो गोळा आपला छान पिठाचा भिजला आहे. पाहू शकता किती मऊ झालेला आहे आणि जास्त मी पातळ नव्हतं केल्यामुळं घट्ट असा गोळा आपला तयार झालेला आहे. आता ह्या एका गोळ्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत, कारण मी दोन चपात्या बनवून घेणार आहे, याच्यासाठी मी याचे दोन भाग करून घेणार आहे. थोडंसं एक्स्ट्रा वाटतोय पलीकडे, हा मोठ छोटा झाला आहे म्हणून याच्यातला अजून थोडंसं काढून अशा प्रकारे दोन सेम भाग आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एका भागाची चपाती लाटून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी इथे एक छोटासा गोळा अशा प्रकारे गोल करून घेतलेला आहे हातावर. त्याच्यानंतर आपल्याला पीठ कोणतं, मी इथे गव्हाचं पीठ वगैरे काहीच लावलेलं नाही आहे, अशाच प्रकारे लाटून घेतलेलं आहे. कारण हे घट्ट पीठ आहे, याला अजिबात पिठाची वगैरे कोरड्या पिठाची वगैरे गरज पडणार नाही. अशाच प्रकारे छान हे बिलकुल चिटकत पण नाही, छान असं लाटल्या पण जातं. तर पाहू शकता अशा प्रकारे मी एक चपाती लाटून घेतलेली आहे. साईज मी मोठीच केलेली आहे आणि एकदम पातळ अशी ही चपाती लाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे एक गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जे मस्त चटपटीत सारण भरून ठेवलं होतं ते सारण आपल्याला अशा प्रकारे आतमध्ये टाकायचं आहे आणि त्याचा जो बाहेरचा थोडासा भाग आहे सर्कलवाला तो थोडासा आपल्याला रिकामा ठेवायचा आहे, कडेपर्यंत आपल्याला हे सारण टाकायचं नाही आहे. तर अशा प्रकारे मी आतमध्ये हे सारण छान पसरवून घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर एक ह्याची छान आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी म्हणूनच तुम्हाला काय म्हटलं, आ, बाहेरपर्यंत अशा प्रकारे पसरवू नका, थोडीशी जागा सोडून अशा प्रकारे आतमध्ये हे सारण पसरवून घ्या. त्याच्यानंतर एक रोल तरून करून घ्यायचा आहे आपल्याला आणि गच्च एकदम रोल पाहिजे, एकदम असा ढिला ढिला नको, अशा प्रकारे गच्च असा रोल करायचा आहे आपल्याला. जर ढिला ढिला करेल तर मग थोड्या वेळाने ते निसटून जाईल, म्हणून आपल्याला अशा प्रकारे गच्च रोल करायचा आहे. आणि लास्टला आपल्याला काय करायचं आहे, इथे पाणी लावून घ्यायचं आहे. तर इथे पाणी लावून घेतलेलं आहे. पाणी लावल्यामुळे काय होईल, एकदम असं गच्च असं, अ, चिकटून बसेल आणि, अ, निघणारसुद्धा नाही, म्हणून अशा प्रकारे पाणी लावायचं आहे आपल्याला. आणि हा आपला पहिला रोल रेडी झालेला आहे आणि एकदम छान असा शेपसुद्धा आलेला आहे आणि छान चिटकूनसुद्धा बसलेला आहे. आता जो त्याच्या कडा आहेत थोड्याशा मी कापणार आहे, कारण थो-, त्या, अ, म्हणजे शेप छान येणार नाही त्या कडांमुळे. मी अगदी थोड्या थोड्या दोन्ही साईडच्या कडा ज्या आहेत त्या कापून घेणार आहे.
तर पाहू शकताय मी दोन्ही साईडच्या कडा कापलेल्या आहेत आणि आपला हा पहिला रोल रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे जे राहिलेला दुसरा उंडा होता त्याचासुद्धा आपल्याला अशाच प्रकारे रोल बनवून घ्यायचा आहे. दोन्ही रोल बनवल्यानंतर इथे गॅसवर मी एका कढईमध्ये पाणी ठेवलं होतं, त्याच्यावर स्टँड ठेवला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ठेवायचा आहे हे दोन रोल. मी प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे आणि दोन रोल त्या प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. आपल्याला दहा मिनटं छान हे स्टीम करून घ्यायचे आहेत. पाहू शकताय मस्त असे स्टीम झालेले आहेत. तर थोड्या वेळाने मी उघडलं होतं झाकण आणि आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे दोन्ही त्या रोलला. तर पाहू शकता अशा प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. अजून एक मिनटं मी आता झाकून ठेवणार आहे आणि आपले हे रोल आता तयारच व्हायला आलेले आहेत. ते रोल तिकडे तयार होतात तोपर्यंत तोपर्यंत आपण इकडे एक सारण तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी इथे मैदा घेतलेला आहे, अगदी अर्धी वाटी मैदा असेल. त्याच्यानंतर मी इथे चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. एक दाटसर आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी थोडं थोडं पाणी टाकून एक बॅटर तयार करून घेतलेला आहे, एकदम स्लरी अशा प्रकारे. बॅटर हे तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपण साईडला ठेवूयात आणि आपले दोन्ही रोल थंड झालेले आहेत, मी काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हव्या तशा आकारामध्ये तुम्ही कट करू शकता, ह्याला तळू शकता. जर तुम्हाला तळायचं नसेल ना, तुम्ही अशाच प्रकारे जो मोमोज असतात ना, आपण मोमोज खातो ना, तसं मोमोज प्रकारे तुम्ही मोमोजची चटणी बनवून अशा प्रकारे खाऊ शकता. तुम्हाला मोमोची चटणीसुद्धा कशी बनवायची ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पाहू शकता अशा प्रकारे मी कट दिलेले आहेत आणि ह्या साईजचे मी बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही ब बनवून घेऊ शकता. तर पाहू शकताय. आणि तुम्हाला जर तळायचं नसेल तर तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता. असं सुद्धा एकदम छान असं मोमोजसारखे लागतात हे. त्याच्यानंतर आपण जे मैद्याची स्लरी बनवून घेतली होती, बॅटर बनवून घेतलं होतं, त्या बॅटरमध्ये आपल्याला हे बुडवायचं आहे. पूर्ण त्या बॅटरचं आपल्याला कोटिंग करायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण बॅटरची कोटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे डायरेक्ट गरम गरम तेलामध्ये टाकायचं आहे. तेल इथे तापलेलं आहे, पाहू शकता मी तापायला ठेवलं होतं. तर गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचे. अशाच प्रकारे सगळे जे आहेत ते बॅटरमध्ये बुडवायचे आहेत आणि तेलामध्ये टाकायचे आहेत. मी ते सगळे तेलामध्ये बुडवून बॅट बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये टाकलेले आहेत. तर पाहू शकता आता खालून जे आहे ते आपल्याला तळून घ्यायचं आहे. दोन मिनटं थांबायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन मिनटानंतर वाटलं की खालून छान तळले तर दुसऱ्या साईडने पलटवायचं आहे. आपण छान त्या मैद्याच्या बॅटरमध्ये बुडवल्याने काय होतं, मस्त बाहेरचं कोटिंग जे आहे ते कुरकुरीत होतं, एकदम असं कुरकुरीत होतं, आतून असा सॉफ्टपणा येतो आणि खायला खूप छान लागतात हे. मुलांना स्पेशली हे खूप आवडतात. तर पाहू शकताय खालून छान तळल्यानंतर मी दुसऱ्या साईडने पलटवून टाकत आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला कुरकुरीत असं तळून घ्यायचं आहे. तर अलटून पलटून तुम्ही दोन ते तीन वेळेस छान याला तळून घेऊ शकता.
तिकडे तळत आहे तोपर्यंत इकडे मोमोची तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. तुम्ही ह्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. इथे मी एक टोमॅटो उकडून घेतला होता. टोमॅटोसोबतच मिरची, अद्रक आणि लसूण उकडून घेतले होते मी. त्याच्यानंतर आपल्याला ते उकडलेलं जे पाणी असते ना ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. झालं एवढंच बस. आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आपली मोमोची चटणी रेडी झाली. तर अगदी थोड्या वेळामध्ये ही मोमोची चटणी होते. तर आता हे पण छान दुसऱ्या साईडने तळल्या गेलेले आहेत. आता मी पलटवून टाकणार आहे. तर एकदम कुरकुरीत असा कलर येतो बा बाहेरून. आता सगळेच पलटवणार आहे कारण सगळेच खालून जे आहे ते छान तळल्या गेलेले आहेत. तुम्हाला जर असं डीप फ्राय नको आहे किंवा जास्त तेलकट नको आहे तर तुम्ही अगदी थोडंसं तेल टाकूनसुद्धा तुम्ही ह्याला थोडंसं भाजून घेऊ शकता. त्याच्याने खूप छान असा कुरकुरीत कलर येतो. तर पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता मी बाहेर काढून घेणार आहे. पाहू शकता आतमधलं सारण जे आहे ते बिलकुल बाहेर आलेलं नाही, आतमध्ये कच्चं असं बसलेलं आहे. आता सगळे तेलामधून जे आहेत मी बाहेर काढून घेणार आहे. तर सगळे मी तेलामधून बाहेर काढलेले आहेत, बिलकुल तेलकट वगैरे अजिबात झालेले नाही आहेत. पाहू शकता किती मस्त झालेले आहेत, एकदम कुरकुरीत ही रेसिपी बघताच क्षणी कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल. तुम्ही तुमच्या मुलाचा बर्थडे असेल किंवा छोटी मोठी पार्टी असेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या पाहुण्यांना किंवा मित्रमंडळींना खूप आवडणार आहे ही रेसिपी. तर इथे मोमोची चटणी तुम्ही मोमोज स्वतः मोमोजसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा या रेसिपीसुद्धा सोबतसुद्धा खाऊ शकता. इतकी टेस्टी झाली आहे ही चटणी. बाजारात कशी मिळते गाड्यावर तशाच प्रकारे ही चटणी झालेली आहे. तर मस्त अशी कोथिंबीर टाकून मी सजवणार आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एकदम असे कुरकुरीत, बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असा एक टेक्स्चर आलेला आहे. तर पाहू शकताय किती मस्त झालेला आहे. मला तर ही रेसिपी ना खूप आवडली, खूप आवडली. नक्की ट्राय करा. मी इतक्यांदा म्हणते तर एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर किती कुरकुरीत झाले तुम्ही पाहू शकता, आवाज कसा येतो याचा. आणि आतमधून सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. गरम गरम आहे. तर पाहू शकताय आतमध्ये किती सॉफ्ट आहे आणि बाहेरून किती क्रंची आहे. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. Please like, share and subscribe. Bye bye.